चितोडा येथील ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी प्रदिप मेघश्याम धांडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ही निवड मंगळवार दिनांक तेरा February रोजी दुपारी तीन वाजता ग्रामपंचायत कार्यालयामध्ये घोषित करण्यात आली व निवडीनंतर सत्ताधारी गटाने जल्लोष करीत प्रदीप धांडे यांना शुभेच्छा दिल्या. चितोडा या ग्रामपंचायतचे उपसरपंच चंद्रकांत जंगले यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. तेव्हा त्यांच्या रिक्त असलेल्या उपसरपंच या जागेवर दिनांक तेरा February मंगळवार रोजी निवडणूक कार्यक्रम घेण्यात आला. या निवडणूक कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच अरुण पाटील हे होते, तर निवडणुकीचे कामकाज ग्रामसेवक पी व्ही तडेले यांनी पाहिले. तर या निवडणुकीमध्ये एकच उमेदवारी अर्ज दाखल झाला होता. उपसरपंच पदासाठी केवळ प्रदीप मेघश्याम धांडे यांनीच अर्ज सादर केला होता. तेव्हा दुपारी तीन वाजता त्यांची अधिकृत उपसरपंच पदावर निवड सरपंच अरुण पाटील, ग्रामसेवक पी व्ही तडेले यांनी जाहीर केली. निवडीनंतर सत्ताधारी गटाने जल्लोष केला. या प्रसंगी सरपंच अरुण पाटील, ग्रामसेवक पी व्ही तडेलेसह मावळते उपसरपंच चंद्रकांत जंगले, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र कुरकुरे, सदस्य संदीप पाटील, सदस्य योगेश भंगाळे, देवेश धांडे, वैभव पाटील, जीवन भारुडेसह आदींची उपस्थिती होती. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.